नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया की बळीराजा मोफत वीज योजना. तर मित्रांनो, ही योजना आजच गव्हर्नमेंटने डिक्लेअर केलेली आहे आणि नेमके कोणते शेतकरी या योजनेसाठी पात्र ठरणार आहे, संपूर्ण जी आर ची माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला या योजनेचा फायदा घेता येईल. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहेत तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो बघा, अशा प्रकारचा जी आर आहे आणि मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना दोन हजार चोवीस राबवण्याबाबत हा जी आर नुकताच पब्लिश झालेला आहे. मित्रांनो बघा, पंचवीस जुलै दोन हजार चोवीस म्हणजे आजच हा पब्लिश झालेला आहे. तर या जी आर मध्ये नेमकं काय सांगितलेलं आहे तर ते बघूया आपण. बघा, या ठिकाणी जागतिक हवामान बदल आणि अनियमित पर्जन्यामुळे राज्यातील कृषी व्यवसायावर दुष्परिणाम झाला असून शेती करणाऱ्या शेतकऱ्यावर नैसर्गिक आपत्ती ओढवली आहे. राज्यातील शेतकरी अडचणीत आला आहे. त्याकरता राज्य शासनाकडून शेतकऱ्यांना मदतीचा हात देणे आवश्यक आहे. सदर परिस्थितीत लक्षात घेऊन राज्य शासनाने राज्यातील साडेसात एच पी पर्यंतच्या शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना मोफत वीज पुरवठा करण्याचे धोरण ठरवले आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्याकडे साडेसात एच पीचा पंप आहे तर अशा शेतकऱ्यांना गव्हर्नमेंटकडून या योजनेअंतर्गत मोफत वीज पुरवण्याचे धोरण ठरवले आहे. तर पुढे बघूया आपण यामध्ये काय म्हटलेलं आहे. माननीय उपमुख्यमंत्री वित्त व नियोजन यांनी अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी पावसाळी अधिवेशन दोन हजार चोवीस मधील अर्थसंकल्पीय भाषण मुद्दा क्रमांक शंभर अन्वये खालीलप्रमाणे घोषणा केली आहे. तर बघूया मित्रांनो, खाली जाऊया आपण. बघा, यामध्ये हा जो शासन निर्णय आहे यामध्ये म्हटलं आहे की भारतातील शेती मुख्यतः पावसाच्या पाण्यावर अवलंबून आहे. मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या जागतिक वातावरणीय बदलामुळे मोसमी हवामानात तीव्र बदल होत असून त्याचे दुष्परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहे.
मित्रांनो, जागतिक पातळीवर जे वातावरणामध्ये बदल झालेले आहेत तर त्याचे परिणाम भारतीय शेतकऱ्यांना भोगावे लागत आहे, कारण शेती पूर्णपणे पावसाच्या पाण्यावर अवलंबून आहे. त्यामुळे अशा अडचणीत असलेल्या राज्यातील सात पॉईंट पाच एच पी म्हणजे साडेसात एच पीच्या शेती पंप ग्राहकांना एप्रिल दोन हजार चोवीस पासून मोफत वीज देण्याचे Mukhyamantri Baliraja Mofat Vij Yojana दोन हजार चोवीस राबवण्यास मान्यता देण्यात येत आहे. अशा प्रकारची योजना राबवण्यासाठी मंत्रिमंडळाने निर्णय घेतलेला आहे. तर मित्रांनो, या योजनेचा कालावधी नेमका किती आहे तर तो कालावधी बघूया आपण. सदर योजना पाच वर्षासाठी म्हणजे एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार एकोणतीस पर्यंत राबवण्यास मान्यता देण्यात येत आहे. मात्र तीन वर्षाच्या कालावधीनंतर सदर योजनेचा आढावा घेऊन पुढील कालावधीत योजना राबवण्याबाबत निर्णय घेण्यात येईल. तर मित्रांनो, सदर योजना ही पाच वर्षासाठी लागू करण्यात आलेली आहे, म्हणजे एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार एकोणतीस. तर ही पाच वर्षासाठी योजना असणार आहे. तरी पण तीन वर्षानंतर या योजनेचा आढावा घेतला जाईल आणि ही योजना पुढे कंटिन्यू करायची किंवा नाही तर हे ठरवलं जाईल. त्यानंतर पुढे बघूया आपण. तर मित्रांनो, या योजनेची नेमकी पात्रता काय असणार आहे ते बघूया आपण. तर राज्यातील साडेसात एच पी पंप पर्यंत शेती पंपाचा मंजूर भार असलेले सर्व शेती पंप ग्राहक या योजनेचा लाभ घेण्यास पात्र राहतील. म्हणजे साडेसात एच पी पर्यंतचा शेती पंप ज्यांच्याकडे असेल असे शेतकरी यासाठी पात्र असणार आहे. त्यानंतर पुढे बघा, या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, योजनेच्या अंमलबजावणीची पद्धती, नेमकी अंमलबजावणी कशी होणार आहे या योजनेची, तर बघूया मित्रांनो. एप्रिल दोन हजार चोवीस पासून साडेसात एच पी पर्यंतच्या शेती पंप ग्राहकांना मोफत वीज मिळणार आहे. शासनास विद्युत अधिनियम दोन हजार तीन कलम पासष्ट अन्वये कोणत्याही ग्राहकांना अथवा ग्राहक वर्गावारीला अनुदान देऊन त्यानुसार अनुदानित वीज दर लागू करण्याचे अधिकार प्रदान करण्यात आलेले आहे. म्हणजे या ठिकाणी साडेसात एच पी पंप धारकांना या योजनेचा फायदा होणार आहे. त्यानुसार वीज बिल माफ केल्यानंतर सदर वीज दर सवलतीपोटी रक्कम शासनाकडून महावितरण कंपनीला अग्रिम स्वरूपात वर्ग करण्यात येईल. या योजनेसाठीचा जो काही भार असणार आहे तर ती बिल गव्हर्नमेंट कडून महावितरण महावितरण कंपनीला देण्यात येणार आहे. त्यानंतर पुढे बघा काय म्हटलंय, सध्या देण्यात येणारे वीज दर सवलत रुपये सहा हजार नऊशे पंच्याऐंशी कोटी अधिक वीज बिल माफीनुसार सवलत रुपये सात हजार सातशे पंच्याहत्तर कोटी असे वार्षिक वीज दर सवलतीपोटी प्रतिवर्षी चौदा कोटी सातशे साठ लाख शासनाकडून महावितरण कंपनीला अदा करण्यात येणार आहे. या रकमेमध्ये योजना कालावधीत बदल झाल्यास त्याप्रमाणे महावितरण कंपनी शासनाकडून रक्कम वर्ग करण्यात येईल. तर अशा प्रकारची रक्कम गव्हर्नमेंट हे महावितरण कंपनीला देणार आहे. त्यानंतर या ठिकाणी म्हटलंय, मागेल त्याला सौर कृषी पंप देण्याचे धोरण शासनाकडून ठरवण्यात आले आहे. त्याचबरोबर मागेल त्याला सौर पंप देण्याचे धोरणही शासनाकडून ठरवण्यात आलेले आहे. त्यानंतर पुढे बघूया मित्रांनो, जी आर मध्ये काय म्हटलेलं आहे. बघा या ठिकाणी लेखाशीर्ष मोफत वीज बिल योजनेसाठी वार्षिक अंदाजे एकूण चौदा हजार सातशे साठ कोटी महाराष्ट्र वीज वितरण कंपनी मर्यादित यास कृषी पंप अनुदान सर्वसाधारण वर्गवारीकरता लेखाशीर्ष क्रमांक अठ्ठावीस झिरो पंधरा पाच बहात्तर अनुसूचित जाती वर्गवारीकरता लेखाशीर्ष क्रमांक अठ्ठावीस झिरो पंधरा सहाशे एकसष्ट व अनुसूचित जमाती वर्गवारीकरता लेखाशीर्ष अठ्ठावीस झिरो एक छप्पन चौदा मधील तरतुदीतून भागवण्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे या योजनेसाठी लागणारे जे काही पैसे आहेत तर ते अनुसूचित जाती जमाती या वर्गवारीतील फंडातून राबवण्यात येणार आहे किंवा हा खर्च भागवला जाणार आहे. त्यानंतर सदर योजना शासन निर्णयानुसार राबवण्याची जबाबदारी सर्वस्वी महावितरण कंपनीची आहे. ही योजना राबवण्याची जी काही जबाबदारी आहे तर ती महावितरण कंपनीची आहे. आवश्यकतेनुसार महावितरणने सदर योजना राबवण्याची कार्यपद्धती तयार करावी. या निर्णयानुसार महावितरण कंपनीने तत्काळ अंमलबजावणी सुरू करून शासनास नियमितपणे त्रैमासिक अहवाल सादर करावा. महावितरण या कंपनीने ही योजना योजना राबवण्यासाठी कार्यवाही सुरू करावी आणि त्याचा त्रैमासिक अहवाल शासनाला सादर करावा. तर मित्रांनो, अशा प्रकारची ही योजना आहे. आणि आणि मित्रांनो, या योजनेच्या माध्यमातून साडेसात एच पी पंपधारकांना याचा फायदा होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचा हा जी आर होता आणि निश्चितच हा जी आर आपल्या उपयोगी ठरणार आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.